भाजपा, शिवसेना, रिपाई, रासप, शिवसंग्राम, रयत क्रांति संघटना महायुति की विजय संकल्प सभा संपन्न हुई।
महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इनका चुनाव प्रचार सभा के लिए चंद्रपुर में आगमन हुआ। भाजपा, शिवसेना, रिपाई, रासप महायुति पक्ष के तड़फदार अधिकृत उम्मीदवार हंसराज अहिर के चुनाव के प्रचारार्थ चंद्रपुर के कोहिनूर मैदान में मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इनकी जाहिर सभा आयोजित की गई थी। सभा दौरान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, हंसराज अहिर, विधायक नाना शामकुले, महापौर अंजलि घोटेकर, नगराध्यक्ष हरीश शर्मा, जीव तोड़ेजी, सभापति ब्रिजभूषण पानसरे इन आदि मान्यवरों की उपस्थिति रही। उपस्थितों ने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इनका भव्य सत्कार किया। तत्पश्चात मान्यवरों ने सभा को अपने विचारों से संबोधित किया। इस सभा में भाजपा, शिवसेना, रिपाई और रासपा महायुति के सभी जनप्रतिनिधि, पक्ष के नेता, जिला, तहसील और शहर के पदाधिकारी, सभी पक्ष और विविध आघाड़ी के अध्यक्ष, प्रमुख, जिला परिषद अध्यक्ष, नगर सेवक, जिला परिषद, पंचायत समिति सभापति, सदस्य, सभी सम्मानीय पदाधिकारी, साथ ही नागरिकों की बड़ी संख्या में उपस्थिति रही।
चंद्रपूर यवतमाळ मतदारसंघातून काम करताना मला अनेक कामांना यश आलं. त्याची कारणं आहेत की आम्ही केंद्रामध्ये, राज्यामध्ये सत्तेमध्ये आहोत. एक झुंजार नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आणि विकासाची दृष्टी असणारं नेतृत्व देशामध्ये. प्रधानमंत्री मोदीजी जेव्हा सत्तेमध्ये आले तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की मैं सत्ता में आया हूं तो देश की गरीबी, बेरोजगारी और किसानों की बदहाली पर मुझे काम करना है, गरीबी समाप्त करनी है, हे शब्द त्यांनी म्हणाले होते. आणि देशाच्या रक्षणाकरता ते बोलले होते की मुझे सीमा की रक्षा करना है, देश की रक्षा करनी, देश की अखंडता के बारे में मुझे मजबूती से खड़ा करना है, देश को खड़ा करना है. आणि देशातील जनतेची सुरक्षा देत असताना प्रधानमंत्र्यांनी या देशाची सत्ता आपल्या हातात घेतली आणि तेव्हापासून देशाचे सगळे धोरणं बदलून, नीती बदलून, एक स्वच्छ नीती आणि साफ नियत समोर ठेवून प्रधानमंत्र्यांनी कामं केलीत आणि या देशामध्ये आपण विकास पाहत आहोत. हा विकास इतका जबरदस्त होत आहे देशामध्ये की सबका साथ सबका विकास म्हणून महाराष्ट्रच नाही तर अख्खा देश, की नॉर्थ ईस्ट पासून तर संपूर्ण साऊथ इंडिया आणि नॉर्थ इंडिया, सगळा भारत आपण विकासामध्ये भरभराट आणलेली आहे. आणि तीच दिशा घेऊन मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्राचा विकास केला. आम्ही विकास हा शब्द वापरून मतं मागत आहोत. वारंवार प्रधानमंत्री म्हणतात की आम्ही निवडणुकीमध्ये उभे राहू निवडणुकीमध्ये समोर जाऊ तर विकास सांगून मतं मागू आणि विकासाचा पाढा वाचताना तो राज्याचा असो, केंद्राचा असो की मतदारसंघाचा असो, आम्ही कुठंच कमी पडत नाही. म्हणून विकास हा आमचा ध्येय आहे. आणि शेवटी आम्हाला देशाची देशभक्ती विचारसरणी, राष्ट्रवाद, या देशाची संस्कृती जपणूक करणं, आमचा हिंदुत्वाचा अर्थ असा की या देशामध्ये सर्व जाती धर्माची मंडळी सुख शांतीने राहील, तोच हिंदुत्ववाद, तोच राष्ट्रवाद, ही भावना मनामध्ये घेऊन सरकार काम करत आहे. आणि या स्थितीमध्ये मी आपल्या मतदारसंघामध्ये जे प्रधानमंत्री विकास घेऊन चालतात, देशाचं रक्षण करतात, मी सुद्धा त्या दिशेनं कामं केलीत. विरोधी पक्षाची मंडळी वारंवार वारंवार आपण काय केलं सांगत नाही, प्रश्न विचारतात की तुमच्या जिल्ह्यामध्ये विकास काय झाला, हे पालकमंत्री विकास करतात, ते नानाभाऊ आमचे आमदार यांनी प्रचंड विकास या मतदारसंघात आणला. आमचे लोकसभेतील 5 मतदारसंघामध्ये भाजपाचे आमदार आहेत. हा विकास प्रभाव, विकासाची गंगा या सर्व मतदारसंघामध्ये आम्ही आणली. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण पाहून घ्या की ज्या दिशेनं आम्ही विकास केला, रस्त्याची कामं केली, आदरणीय गडकरी साहेबांच्या मंत्रालयातून जवळपास या जिल्ह्यामध्ये 12,000 कोटीची कामं सुरू झाली. नॅशनल हायवेच्या माध्यमातून, सेंट्रल रोड फंडच्या माध्यमातून हजारो कोटीची कामं सुरू झाली. CRF मध्ये एकही जिल्ह्यातला डिस्ट्रिक्ट रोड आता शिल्लक नाही की त्याला आता आपल्याला काम करायची गरज आहे. सगळ्या ठिकाणी फंड आला आणि सरसकट एकही डिस्ट्रिक्ट रोड आम्ही सोडला नाही, त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटचा फंड आला. या महानगरीमध्ये पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासंबंधी आता भविष्यामध्ये 40 वर्षापर्यंत पिण्याच्या पाण्याची तूट पडणार नाही अशी अमृत योजना प्रधानमंत्र्यांनी दिली. त्याचा 250 कोटी रुपये या जिल्ह्यामध्ये आपल्या महानगरपालिकेमध्ये आलं.
जेव्हा आम्ही कोणतीही फाईल या जिल्ह्याच्या विकासाची घेऊन जातो, मुख्यमंत्री डोळे मिटून या जिल्ह्याच्या विकासाच्या फाईलवर सही करतात. हे त्यांचं असणारं प्रेम हे निश्चितपणे आमच्यासाठी आनंदाचं आहे. या जिल्ह्याची कोणतीही समस्या असेल, कोणताही प्रश्न असेल, मुख्यमंत्र्याच्या नजरेत या राज्याचे 36 जिल्हे जरी समान असतील, बरोबरीचे असतील, तर एक पाऊल विकासासाठी मुख्यमंत्री या जिल्ह्याच्या जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतात. मग मुख्यमंत्री जर तुमच्यावर, माझ्यावर, हंसराजीवर भरभरून प्रेम करत असेल तर तुमची ही जबाबदारी आहे की EVM machine मध्ये भरभरून मतदान करा आणि काँग्रेसला दानादान करा. ही विनंती घेऊन या मैदानात मी उभा आहे.
या मैदानात कधीतरी मी लहानपणी यायचो. याच मैदानात दारा सिंगची कुस्ती बघितली आहे. आज आपल्यासाठी हंसराज अहिरच्या रूपाने दारा सिंग उभा आहे. आता काँग्रेस राष्ट्रवादीला चारोखाने चीत करायचं आहे. मान्य मुख्यमंत्र्यांना आपल्याशी भरपूर संवाद साधता यावा म्हणून माझ्या भाषणाला इथं विराम देतोय. पण हा विराम देताना एकदा सर्वांनी मूठ आवळून मुख्यमंत्र्यांना हा मतरूपी आशीर्वाद द्यायचा आहे. भारत माता की, भारत माता की.
निवडणुकीच्या मतदानाचा पहिला टप्पा आहे आणि या पहिल्या टप्प्याच्या मतदानामध्ये आपल्या विदर्भातून माननीय नितीनजी गडकरी यांच्या नेतृत्वामध्ये आपले हंसराज भैया अहिर हे ओपनिंग बॅट्समन म्हणून या ठिकाणी उतरले आहे. आणि मला विश्वास आहे हा ओपनिंग बॅट्समन असा आहे का 3-4 सेंचुऱ्या मारल्याशिवाय काही परत येत नाही. पण बंधू भगिनींनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ही निवडणूक ही दिल्लीची निवडणूक आहे, ही गल्लीची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक या देशाचा मान सन्मान अभिमान कोण उंच ठेवू शकतो त्याची निवडणूक आहे. या देशाला कोण सुरक्षित ठेवू शकतो, देशाला विकासाकडे कोण नेऊ शकतो याचा फैसला करणारी निवडणूक आहे. 50-60 वर्ष या देशामध्ये आपण काँग्रेसचं सरकार पाहिलं, अनाचार, दुराचार, अत्याचार आणि भ्रष्टाचार एवढ्याच आधारावर 60 वर्षांनी राज्य केलं. पण गेल्या 5 वर्षामध्ये मोदीजींचं सरकार आपण बघितलं. 5 वर्षात सामान्य माणसाच्या जीवनामध्ये मूलभूत परिवर्तन करण्याचं काम या देशामध्ये मोदीजींच्या सरकारनं. दिल्लीवरनं 1 रुपया पाठवेल तर पुरा 1 रुपया हा या ठिकाणी शेवटच्या माणसाच्या खात्यात जाईल. आणि गेल्या 5 वर्षामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून 80,000 कोटी रुपये मोदीजींनी या गरिबांच्या खात्यामध्ये दिले. आता दलाल नाही आहे, मध्यस्थ नाही आहे, सरकारी बाबूच्या मागे चकरा माराव्या लागत नाही. दिल्लीतनं बटन दाबली की गल्लीतल्या शेवटच्या माणसाच्या खात्यामध्ये थेट त्या ठिकाणी पैसा येतो. आज स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून 98% घरामध्ये शौचालय झालं. मोदीजी जेव्हा प्रधानमंत्री झाले केवळ देशातल्या 45% घरांमध्ये शौचालय होतं. आमच्या माता भगिनींना एकतर संध्याकाळ व्हायची वाट पाहावी लागायची किंवा सूर्य उगवायच्या आधी जावं लागायचं, दिवसा तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागायचा. आज त्यांच्या लज्जा रक्षणाकरता घरोघरी शौचालय बांधण्याचं काम मोदीजींनी केलं. प्रत्येक घरी त्या ठिकाणी गॅस देण्याचं काम केलं. उज्ज्वला सारख्या योजनेतनं मोदीजींनी घरोघरी गॅस पोचवला, उजाला सारख्या योजनेतनं बल्ब पोचवला. ज्या गावांमध्ये कधी लाईट नव्हतं त्या गावात लाईट आले. काल मी गडचिरोलीला होतो, गडचिरोलीचे 200 गावं असे होते, स्वातंत्र्यापासनं आपलं सरकार येतपर्यंत त्या 200 गावात वीज नव्हती. आज त्या 200 गावातही वीज आहे आणि तिथल्या प्रत्येक घरातही वीज आहे. हे मोदीजींचं आपलं सरकार आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आयुष्यमान भारतच्या माध्यमातून 50 कोटी लोकांना 5 लाखापर्यंतचा इलाज मोफत देण्याची योजना मोदीजींनी आणली. ऑपरेशन असेल, गोळ्या असतील, हॉस्पिटलमधली ऍडमिशन असेल, प्रत्येक गोष्ट या 50 कोटी लोकांना मोफत देण्याचा निर्णय झाला. आज या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून शहरात असो की गावात असो प्रत्येक गरीबाला घर देण्याचं काम सुरू झालं. कोट्यावधी लोकांना घर मिळाले. 2022 सालापर्यंत प्रत्येकाला घर मिळेल. जे झोपडपट्टीमध्ये राहत आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा मिळेल. त्यांचं कच्चं घर असेल तर त्यांना 2.5 लाख रुपये घर बांधायला मिळतील. ही योजना आज मोदीजींच्या माध्यमातून सुरू झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलं, ज्या संविधानानं आम्हाला जगण्याचा अधिकार दिला, त्या संविधानाबद्दल जर कोणी म्हणालं मी हे संविधान मानत नाही, मी हे जाळून टाकेन, तर त्याला 124 ए लावून 10 वर्षाकरता देशद्रोही ठरवून आपल्याला जेलमध्ये टाकता येतं. कोणी जर म्हटलं की भारताचा तिरंगा झेंडा मला मान्य नाही आहे, त्याला जेलमध्ये टाकता येतं. माओवादी, आतंकवादी, नक्षलवादी यांच्या विरुद्ध या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा लावून 124 ए च्या माध्यमातून त्यांना जेलमध्ये टाकता येतं. काँग्रेस पार्टी म्हणते आम्ही देशद्रोहाचा गुन्हाच बंद करून टाकू, 124 ए परत घेऊन टाकू. या देशामध्ये कोणालाही देशाच्या विरुद्ध कृती करायची असेल तर काँग्रेस पार्टी त्याचं स्वागत करायला तयार आहे. बंधू भगिनींनो, केवळ त्या 5-50 नादान मुलांकरता ज्यांनी त्या दिल्लीच्या विद्यापीठामध्ये भारत तेरे तुकडे हो गए 50, पाकिस्तान जिंदाबाद हे नारे लावले, पोलिसांनी त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा लावला, तर या ठिकाणी काँग्रेस म्हणते आम्ही आता संविधानानं दिलेला जो अधिकार आहे तो काढून टाकू, या ठिकाणी 124 चा गुन्हाच काढून टाकू. बंधू भगिनींनो, माझा तुम्हाला सवाल आहे, अशा प्रकारे देशद्रोह्यांना मदत करणारी काँग्रेस एकीकडे आहे आणि दुसरीकडे एका हातात तिरंगा आणि दुसऱ्या हातात संविधान घेऊन या देशाला पुढे नेणारे नरेंद्र मोदी आहेत. सवाल हाय, हा देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे? मला विश्वास आहे हा देश मोदीजींच्याच हातामध्ये जाणार आहे.